You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. समाजवादी पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश सेक्रेटरीपदी अझीम राजे यांची निवड. समाजवादी पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश सेक्रेटरीपदी अझीम राजे यांची निवड करण्यात आली. प्रदेश अध्यक्ष आमदार अबू असीम आझमी यांच्या हस्ते अमीज राजे यांची नियुक्तीचे पत्र देण्यात आले. यावेळी प्रदेश प्रमुख महासचिव परवेज सिद्दीकी, प्रदेश कार्याध्यक्ष प्रताप होंगाडे, प्रदेश महासचिव रऊफ शेख आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. अझीम राजे यांनी ahmednagar शहरात समाजवादी पार्टीला बळकट करण्याचे काम केले आहे. तर सर्व समाजाच्या महिला व युवकांचे उत्तम प्रकारे संघटन करून सामाजिक व राजकीय क्षेत्रात केलेल्या सामाजिक कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र प्रदेश सेक्रेटरीपदी काम करण्याची संधी देण्यात आली आहे. अझीम राजे यांच्या निवडीबद्दल प्रदेशाध्यक्ष आमदार अबू असीम आझमी, प्रदेश महासचिव परवेज सिद्दीकी, प्रदेश कार्याध्यक्ष प्रताप होंगाडे, प्रदेश महासचिव रऊफ शेख यांच्यासह सर्वत्र अभिनंदन होत आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.